नमस्कार मित्रांनो, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. सकाळी मित्रांनो एक 2 मिनिटाचा व्हिडिओ आपण या ठिकाणी पोस्ट केला होता. आपण म्हटलं होतं की मार्केटनी जर या ठिकाणी हे इकडे nifty आहे, इकडे banknifty आहे. आता 3 मिनटं बाकी आहेत मार्केटला इथे क्लोज होण्यासाठी. nifty आणि banknifty इथे बघता मित्रांनो तुम्ही, आज मार्केटमध्ये काही खास मुवमेंट इथे भेटलेली नाही आहे किंवा दिसत पण नाही आहे ते आज आपल्याला. मी काय करतो, हे जे 2 चार्ट आहे ते एका चार्टवरती नेतो आणि मी तुम्हाला दाखवतो की म्हणजे माझा पर्सनल व्ह्यू काय होता इथे. ठीक आहे, या ठिकाणी काय करूया, स्क्रीनवरनं हे ड्रॉइंग पूर्ण रिमूव्ह करतो. ड्रॉइंग रिमूव्ह करून मी तुम्हाला दाखवतो की मार्केटमध्ये अजूनही 2 मिनटं बाकी आहेत. आणि ते आपण काय केलं होतं की 15 मिनटाच्या टाईम फ्रेमवरती या ठिकाणी जो आहे बँक निफ्टीचा चार्ट आपण या ठिकाणी बघितला होता. हे जे आहे पूर्ण बंद करूया, कारण मला या ठिकाणी म्हणजे असं अपेक्षित होतं की मार्केट जे आहे एक दिवस थोडंसं थांबलं पाहिजे मित्रांनो. कॅन्डल जे आहे ना वन डेच्या टाईम फ्रेमवरनं काय झालं पाहिजे, या ठिकाणी ही एक कॅन्डल आहे, इथे एक रेड कॅन्डल इथे तयार व्हायला पाहिजे होता. आता इथे बाहेरचं प्रेशर तर दिसत आहे, पण या ठिकाणी जर एखादी रेड कॅन्डल तयार झाली असते आणि त्या कॅन्डलचा जर उद्या ब्रेक झाला असताना एक छान मुवमेंट आपल्याला अपसाईडला इथे पाहायला या ठिकाणी भेटली असती. ठीक आहे, आता अगेन आपण जाऊया 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर आपण या ठिकाणी चार्ट बघितला तर इथे तुम्हाला स्पष्ट दिसतं मित्रांनो की आज मार्केटमध्ये जे आहे काही खास मुवमेंट जे इथे आज आपल्याला पाहायला या ठिकाणी भेटलेली नाही. मार्केट बघता इथे गॅप अप ओपन झालं आणि या ठिकाणी जो प्रिव्हियस डेचा क्लोज आहे ह्याच रेंजमध्ये मित्रांनो मार्केट इथे खेळत आहे. ठीक आहे, तर अशा मार्केटमध्ये थोडंसं काय होतं, या ठिकाणी आपले स्टॉप लॉस खूप जास्त इथे जात असतात, त्यासाठी आपल्याला थोडंसं सांभाळून या ठिकाणी ट्रेड करायचा असतो. आता nifty मध्ये बघूया, फक्त 1 मिनटं राहिलेला आहे आणि nifty देखील आपण इथे चार्ट बघितला nifty चा, तर nifty चा चार्ट बघा तुम्ही, हे nifty चाच आपण चार्ट इथे केलेला आहे. बँक निफ्टीचा आपण इथे बघूया. ठीक आहे, nifty चा चार्ट ओपन झाला होता इथे, आता बँक निफ्टीचा बघूया. कारण मित्रांनो या ठिकाणी जे आहे मार्केटमध्ये आपण म्हटलं होतं की या ठिकाणी 46,000 या ठिकाणी 250च्या वरतीच या ठिकाणी सेफ साईड मुवमेंट इथे आपल्याला पाहायला जी आहे इथे भेटणार आहे. पण मार्केटमध्ये जर बघितलं इथे 15 मिनिटाची टाईम फ्रेम आहे. आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती जर तुम्ही बघितलं मित्रांनो मार्केटमध्ये इथे 9:15 ही कॅन्डल आहे. आता ह्या कॅन्डलचा जर इथे आपण बघितलं हाय मार्क केला आणि या ठिकाणी जे लो मार्क केला आजचा, तर मार्केटमध्ये या ठिकाणी बघा मित्रांनो काही खास मुवमेंट जे आहे इथे आज आपल्याला पाहायला इथे भेटलेली नाही. आता मार्केट हे झालं क्लोज झालेलं आहे मित्रांनो, 15:30 म्हणजे 3:30 वाजलेले आहेत. ठीक आहे, क्लोज झालं मार्केट इथे. तर हे आपला व्ह्यू होता की या ठिकाणी मार्केट हे थोडंसं इथे आपल्याला ट्रॅप करणार आहे. सकाळीच आपण पोस्ट केलं होतं की या ठिकाणी जे आहे 46,250च्या वरती गेलं 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवर, तर आपण विचार करूया. इथे मार्केटने ब्रेक पण दिला. ठीक आहे, पण या ठिकाणी अशा मार्केटमध्ये प्रीमियम वाढत नसतात मित्रांनो. बघताय तुम्ही पूर्ण मार्केट जे आहे एका रेंजमध्ये इथे राहिलेलं, हा मार्केट वरती गेलेला आहे, वरती गेलेलं इथे आपल्याला दिसतंय. ठीक आहे, आता ज्यांनी इथे कुठेतरी कॉल घेतला त्यांचा प्रीमियम इथे वाढत नसतो मित्रांनो. मार्केट जरी इथपर्यंत वरती गेलं तरी वाढत नसतो. इथे स्पाईक आला, तरी प्रीमियम वाढत नसतो. ठीक आहे, ज्यांनी इथे पुट घेतला, इथनं होप केला की इथनं खाली पडेल, ठीक आहे, इथे काय झालं, त्यांचे प्रीमियम डिके झाले आणि लॉस झाला. आज ओव्हरऑल जर बघितलं तर मार्केटमध्ये या ठिकाणी पूर्ण ट्रॅपिंग झोन या ठिकाणी मार्केट होतं. आता वन डेच्या टाईम फ्रेमवरती आपण परत जाऊया आणि बघूया की उद्या आपल्याला कशा पद्धतीने ट्रेडचा इथे प्लॅन आपण करू शकतो. आता उद्यासाठी मित्रांनो आपल्याला जो महत्त्वाचा या ठिकाणी जो आहे सपोर्ट कोणता होणार आहे, जो सपोर्ट होता मित्रांनो, सॉरी जो रेजिस्टन्स आपल्याला इथे दिसत होता तो आज या ठिकाणी बँक निफ्टीमध्ये ब्रेक झालेला आहे. एका दिवसाच्या टाईम फ्रेमवरनं इथे ब्रेक झालेला आहे. तर तो इथे आपण काय करूया, या ठिकाणी जे आहे तो इथे ड्रॉ करून घेऊया. ठीक आहे, या ठिकाणी जो रेजिस्टन्स होता तो जो आहे इथे ब्रेक झालेला आहे. या ठिकाणी मार्केटने काय केलेलं आहे, त्याच्यावरती इथे क्लोजिंग दिलेली आहे. ठीक आहे, क्लोजिंग वरच्या साईडला दिलेली आहे, त्यामुळे इथे आपल्याला काय झालं, आता हा जो झोन आहे तो झोन आता आपल्याला अतिशय महत्त्वाचा जो आहे या ठिकाणी काय झालेला आहे, सपोर्ट या ठिकाणी झालेला आहे. हे इथे आपण आता लक्षात घ्यायचं. ठीक आहे, आता उद्यासाठी आपला सेटअप इथे काय राहणार आहे की या ठिकाणी मित्रांनो प्रिव्हियसला पण इथे मार्केटने याच ठिकाणी क्लोजिंग दिली होती आणि आता इथेही मार्केटने याच ठिकाणी हाय लावलेला आहे. तर आता उद्या मार्केट ओपन झाल्यानंतर जर या ठिकाणी आजचा जो हाय आहे जो की जवळपास बघताय तुम्ही 46,297 म्हणजे 300चा या ठिकाणी हाय आहे. 300च्या वरती जेव्हा या ठिकाणी bank Nifty सस्टेन होईल तेव्हा इथे आपल्याला अपसाईडचे टार्गेट जे आहे या ठिकाणी पाहायला भेटतील, जे की पहिलं टार्गेट येईल आपलं 46,000 जवळपास 500ची लेवल आहे, 500 ते 600पर्यंत. आणि त्याच्यानंतर जे सेकंड टार्गेट इथे आपल्याला पाहायला भेटेल जे की जवळपास 46,850 ते 900ची ही लेवल आहे. हे आपण इथे लक्षात ठेवायचं. आता जेव्हा ह्या ठिकाणी आजचं जे ओपनिंग आहे त्याच्या खाली जेव्हा मार्केट येईल अगेन, तेव्हा अगेन काय होणार आहे या ठिकाणी अगेन ह्याच रेंजमध्ये मार्केट येणार आणि इथे अगेन एक सेलिंग येऊ शकते किंवा या ठिकाणी पूर्ण ट्रॅपिंग झोन इथे आपल्याला राहणार आहे. आज रेंजचा इथे ब्रेकआउट केलेला आहे. ठीक आहे, आता हा सस्टेन झाला पाहिजे. हा सस्टेन कधी होणार मित्रांनो, या ठिकाणी एक पुलबॅक आला पाहिजे. पुलबॅक म्हणजे या ठिकाणी एक छोटी तरी इथे रेड कॅन्डल तयार झाली पाहिजे आणि त्या कॅन्डलचा इथे वन डेच्या टाईम फ्रेमवरून जेव्हा ब्रेक होईल तेव्हा एक रॅली आपल्याला अपसाईड इथे पाहायला भेटू शकते. तर आता 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरती आपण जाऊया आणि बघूया की आपण काय करू शकतो उद्यासाठी. तर हे जो आहे महत्त्वाचा आपण या ठिकाणी आता सपोर्ट ड्रॉ केलेला आहे तो इथे लक्षात आपण ठेवायचा आहे की ही जी रेंज आहे मार्केटने बघताय तुम्ही इथे सपोर्ट घ्यायचा प्रयत्न केलेला आहे, तो सपोर्ट आपल्याला मार्केटमध्ये खूप कामाचा आहे, तर ते आपण या ठिकाणी मार्क करून घेतलेला आहे. तुम्हीही तुमचा जो चार्ट आहे मित्रांनो त्याच्यावरती जो आहे हा सपोर्ट रेंज आहे ड्रॉ करून घेऊ शकता. आणि इथे आता काय करायचं आहे, जे पूर्ण जे खाली वीक आलेले आहेत, ठीक आहे, म्हणजे ही इथपर्यंत ही जी रेंज आहे एक सपोर्ट रेंज इथे आपल्याला दिसत आहे, ही इथे आपण ड्रॉ केलेली आहे. आणि वरती जो आहे जो आजचा या ठिकाणी हाय लावला म्हणजे क्लोजिंग या ठिकाणी झालेली आहे 46,300च्या वरती तिथे आपल्याला कॉलसाठी प्लॅन करायचा आहे. आता डाऊनसाईडनं जर बघितलं तर 15 मिनिटाच्या टाईम फ्रेमवरनं एक ट्रेड लाईन देखील एकदम छान आपल्याला जाताना दिसत आहे, ती देखील इथे आपण ड्रॉ करून घेऊया. आणि या ट्रेड लाईनचा आपल्याला नक्कीच वापर जो आहे या ठिकाणी उद्याच्या मार्केटमध्ये या ठिकाणी पाहायला इथे भेटू शकतो. ही जी ट्रेड लाईन आहे मित्रांनो ही एक सपोर्टचं काम करत आहे. ह्या ट्रेड लाईनचा जेव्हा ब्रेक होईल तेव्हा मार्केट काय करू शकतं, या ठिकाणी जे सपोर्ट आज घेतलेला आहे, ठीक आहे, याच ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर या ठिकाणी बेरिश कॅन्डल केली तर या ठिकाणी मार्केट अगेन सपोर्ट या ठिकाणी घेऊ शकतं. तर इथे आपल्याला एक बायसाठी चान्स भेटू शकतो. या ठिकाणी ही जी रेंज आहे हे आपल्या इथे स्टॉप लॉस राहू शकतो आणि इथनं अगेन एक जर या ठिकाणी मार्केट स्लोली जाऊन या ठिकाणी थोडंसं साईडवेज होऊन जर इथे ब्रेक दिला तर नेक्स्ट टार्गेट इथे आपल्याला बँक निफ्टीमध्ये पाहायला भेटू शकतात. जर या ठिकाणी मार्केट हे फ्लोमध्ये खाली आलं, इथे आपण बुलिश प्राइस ॲक्शन अशा पद्धतीने बघून जर इथे कॉलमध्ये प्लॅन केला आणि मार्केट सडनली इथे खाली आलं तर इथे आपला स्टॉप लॉस जाऊ शकतो. आपण पुटमध्ये कधी प्लॅन करायचं मित्रांनो, जोपर्यंत हा जो सपोर्ट बघताय ना तुम्ही, हा सपोर्ट जो की महत्त्वाचा सपोर्ट म्हणलं तर ह्या इथपर्यंत ही जी रेंज आहे आपले जे ठरलेलं लेवल होती ना ती लेवल इथे आपण कन्फर्म करायची, जे की जवळपास 45,000 या ठिकाणी 400ची जी लेवल आहे त्याच्याच खाली इथे आपल्याला पुटमध्ये जायचं आहे. म्हणजे दुसरी गोष्ट म्हटलं तर जो प्रिव्हियस डेचा म्हणजे कालचं जे हे आहे काय म्हणतात त्याला एक्सपायरीच्या अगोदरचं जे या ठिकाणी क्लोजिंग होती ना, ह्या क्लोजिंगच्या खालीच आपण इथे पुटसाठी इथे प्लॅन करायचं आहे. जेव्हा हे मार्केट डाऊन साईड येईल मित्रांनो इथे इथनं एक बाउन्स बॅक होण्याची खूप शक्यता आहे, कारण मार्केटमध्ये या ठिकाणी बघता तुम्ही ओव्हरऑल जो ट्रेंड आहे या ठिकाणी चेंज करायचा मार्केट प्रयत्न करत आहे, तर आपल्याला ट्रेंडनुसार इथे चालायचं आहे. आता 15 मिनिटाचा टाईम फ्रेमवरनं जर आपण बघितलं तर हा सेटअप आहे आपल्यासाठी आणि आपल्याला नो ट्रेडिंग झोन जो होणार आहे तो जो झोन आहे म्हणजे या ठिकाणी हा जो झोन आहे नो ट्रेडिंग राहणार आहे. जर या ठिकाणी फ्लॅट ओपन होऊन जर एक छोटी मुवमेंट इथे आपण कॅप्चर करू शकतो फ्लॅट ओपन झालं तर, किंवा इथेच कुठेतरी ओपन झालं तर अगेन आजच्यासारखं नो ट्रेडिंग झोन हा इथे राहणार आहे. ब्रेकआउटवरती कॉलचा इथे प्लॅन करायचा आहे आपल्याला आणि डाऊनसाईडला जोपर्यंत या ठिकाणी 45,400च्या लेवलचा ब्रेक होत नाही तोपर्यंत पुटसाठी इथे प्लॅन करायचा नाही. तर हे बँक निफ्टीचं छोटंसं ॲनालिसिस आहे, सेटअप आहे. तर बघूया की उद्या कशा पद्धतीने मार्केट ओपन होतं त्यानुसार इथे आपण ट्रेडचा इथे प्लॅन करू शकतो. ठीक आहे, तर हे आहे. तर इथे थोडंसं नो ट्रेडिंग करायचं आहे आपल्याला. तर मार्केट हे गॅपअप ओपन झालं मित्रांनो. गॅपअप ओपन झाल्यानंतर हे जे पाठीमागचे आपण आता रेजिस्टन्स ड्रॉ केलेले आहेत तिथे बघायचं की कशा पद्धतीने मार्केट ट्रेड करत आहे. जर या ठिकाणी आपल्याला विकनेस दिसत आहे, ठीक आहे, मार्केट काय केलं विकनेस दिसत आहे तर इथे आपण पुटमध्ये प्लॅन करू शकतो आणि डाऊन साईडला या ठिकाणी जास्त प्रोबेबिलिटी राहील की जो या ठिकाणी मार्केटचं ओपनिंगचं जे आहे प्राईस ओपनिंग ज्या ठिकाणी आहे ते ओपनिंग म्हणजे जो महत्त्वाचा सपोर्ट इथं तयार केला आहे तो इथे ब्रेक करायचे चान्सेस राहणार आणि या ठिकाणी जो गॅप आहे तो देखील इथे फिल व्हायचे इथे चान्सेस राहतात. तर आता बघूया काय होतं मार्केटमध्ये. खूपच मोठा गॅप डाऊन ओपन झालं तरी आपल्याला प्राईस ॲक्शन बघूनच इथे ट्रेडचा विचार करायचा आहे. आज निफ्टीची एक्सपायरी होती पण या ठिकाणी काही खास मुवमेंट झालेली मला दिसत नाही, कारण निफ्टीचा चार्ट मी आज बघितलाच नाही दिवसभर, फक्त बँक निफ्टीचा या ठिकाणी चार्ट बघितला होता. निफ्टीचा जर इथे विचार आपण केला तर बघता तुम्ही ही जी पहिली जे 45 मिनटं आहेत त्याच मिनटामध्ये या ठिकाणी मार्केट पूर्ण इथे आज दिवसभर राहिलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो फक्त मॉर्निंगमध्ये आता या ठिकाणी ज्यांनी कोणी फर्स्ट कॅन्डलचा हाय लावून पुटमध्ये घेतला असेल तिथे त्यांना एक छोटा प्रॉफिट भेटला. ठीक आहे, इथे ज्यांनी या ठिकाणी प्रिव्हियस डेचं क्लोजिंग बघून कॉल घेतला त्यांना इथे छोटीशी स्कॅल्पिंग भेटली या ठिकाणी. त्याच्यानंतर मार्केट पूर्ण इथे मित्रांनो प्रीमियम तुमचे पूर्ण खाल्लेले आहे. त्याच्यानंतर एक स्पाईक दिला, पण अशा स्पाईकमध्ये प्रॉफिट वाढत नाही, कारण एक्सपायरी आहे, इथे प्रीमियम पूर्ण झिरो झालेले असतात आणि इथे कितीही मोठे स्पाईक आले ना कधी प्रीमियम वाढत नसतात. तुम्ही जर वाटलं ना कधी लाईव्हमध्ये ट्रेड घेऊन बघा 3:15च्या नंतरचा आणि बघा की कशा पद्धतीने प्रीमियम वाढतात का नाही, ते लगेच प्रॅक्टिकली लगेच अनुभव घेऊन बघू शकता. एका लॉटवरती प्रीमियम वाढत नसतात तिथे. आता आपल्याला काय करायचं, nifty बघायची की nifty मध्ये आपण काय करू शकतो. nifty मध्ये तर एकदम जबरदस्त बुलिश कॅन्डल तयार झालेली आहे, पण आता ही बुलिश कॅन्डलवरती टिकली पाहिजे. आता ही कशा पद्धतीने टिकली पाहिजे, इथे जे आहे अशी कॅन्डल तयार झाली ना थोडंसं भीती वाटते, कारण वरनं बाहेर आहेत, सॉरी खालनं बाहेर आहेत, वरनं सेलर आहेत. आता इथे विजय कोणाचा होईल, जर कॅन्डलचा लो ब्रेक झाला तर सेलर अगेन इथे ॲक्टिव्ह होणार, जर हाय ब्रेक झाला तर बायर इथे ॲक्टिव्ह या ठिकाणी होणार आहे. इथे काय करूया आपण, जो आपल्याला महत्त्वाचा जो आता सपोर्ट होणार आहे तो सपोर्ट म्हणजे मित्रांनो या ठिकाणी जे आजचं सॉरी कालचं जे क्लोजिंग आहे, सॉरी आजचं जे क्लोजिंग आणि कालचं जे या ठिकाणी हाय लावलेलं आहे, ठीक आहे, ते काय होणार आपल्याला अतिशय महत्त्वाचा सपोर्ट या ठिकाणी आहे. तर हे आपण लक्षात ठेवायचं आहे. जेव्हा ह्या सपोर्टच्या खाली मार्केट येईल अगेन इथे आपल्याला सेलिंग पाहायला इथे भेटणार आहे. बाहेरने तरी प्रयत्न केला आहे वरती क्लोज करण्याचा, पण या ठिकाणी एक रेड कॅन्डल छोटी तरी इथे तयार झाली पाहिजे आणि त्या कॅन्डलनी जो आहे लो इथे ब्रेक करायला नको, तेव्हा या ठिकाणी अपसाईड मुवमेंट इथे आपण या ठिकाणी प्लॅन करू शकतो. ठीक आहे, आपल्याला इथे जो रेजिस्टन्स आहे, जे म्हणजे आजचा जो हाय आहे ना तो एक महत्त्वाचा रेजिस्टन्स, आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो 22,000चा सायकोलॉजिकल लेवल आहे तो एक रेजिस्टन्स इथे आपल्याला पाहायला भेटत आहे. बघताय तुम्ही या ठिकाणी मार्केटने इथे सपोर्ट घेतला होता, या लेवलच्या वरती गेल्यानंतर मार्केटमध्ये जे आहे 22,055 हे जे टार्गेट आहेत हे आपल्याला वन डेच्या टाईम फ्रेमवरनं दिसत आहेत आणि त्याच्यानंतर जो ऑल टाईम हाय लावलेला आहे 22,126ची रेंज इथपर्यंत जे आहे nifty जाताना आपण बघू शकतो. ठीक आहे, nifty मध्ये डाऊनसाईडला आपण जे आता रेंज ड्रॉ केलेली आहे त्याच्या खालीच इथे आपल्याला काय करायचं आहे, पुटसाठी या ठिकाणी प्लॅन करायचा आहे. तोपर्यंत नो पुट, ठीक आहे, ओनली इथे आपल्याला ट्रेडनुसार इथे चालायचं आहे. ट्रेंड काय सांगतोय की इथे वरती जायचा प्रयत्न करत आहे. ठीक आहे, ही इथपर्यंत ही जी रेंज आहे ही एक सपोर्टची रेंज आहे. तर या ठिकाणी फ्लॅट जर nifty ची ओपनिंग झाली तर एक छानपैकी इथे बघताय तुम्ही एक राउंडिंग पॅटर्न देखील दिसतो, चहाचा कप देखील तयार होताना दिसतो इथे. ठीक आहे, इथे अशा पद्धतीने इथे फक्त फ्लॅट ओपन होऊन जर वरती ब्रेक दिला तर एक छान रॅली इथे पाहायला आपल्याला भेटू शकते. जर या ठिकाणी मार्केट एक गॅप डाऊन ओपन झालं तर या ठिकाणी जे आहे 21,600 40ची ही जी लेवल आहे एक महत्त्वाचा सपोर्टचं इथे काम करणार आहे. ते आपल्याला वेट करायचं आहे की मार्केट कुठे ओपन होते त्यानुसार ट्रेडचा प्लॅन करायचा आहे. फ्लॅट ओपन झालं तर छान मुवमेंट अपसाईडला भेटू शकते, तर डाऊनसाईडला इथे मार्केट खाली आलं तर कुठेतरी सपोर्ट घेऊन मार्केट हे अगेन एक वरती जायचा इथे प्रयत्न करू शकतं. तर बघूया की मार्केट कुठे ओपन होतं मित्रांनो, त्यानुसार आपल्याला ट्रेडचा या ठिकाणी प्लॅन करायचा आहे. आता जी रेंज आहे ना, तुम्ही ही तुमचा जो चार्ट आहे त्याच्यावरती ह्या रेंज ड्रॉ करून घ्या, जेणेकरून तुम्हाला समजेल की आपली लेवल आल्यानंतरच आपल्याला मार्केटमध्ये एंट्री करायची आहे. तोपर्यंत मार्केटमध्ये एंट्री करायची नाही, जबरदस्ती ट्रेडचा इथे प्लॅन करायचा नाही, वेट करायचा आहे. जेव्हा तुमचा सेटअप तयार होईल तेव्हा इथे ट्रेडचा प्लॅन करायचा. जर हा मेजर सपोर्ट आज जो घेतलेला आहे तो जर इथे ब्रेक झाला तर एक डाऊनसाईडची एक मुवमेंट थोडीशी इथे आपण बघू शकतो, पण इथनं मार्केट एक अगेन एक रिकव्हरी देखील इथे जाऊ शकतं. ठीक आहे, तर या ठिकाणी बरेच आता स्टॉप लॉस या ठिकाणी पडलेले आहेत. वरती सेलरचे स्टॉप लॉस आहेत, खाली बाहेरचे स्टॉप लॉस आहेत. जिकडे पण स्टॉप लॉस हिट होतील तिकडे मुवमेंट या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटणार आहे. तर मित्रांनो, सकाळचं व्हिडिओ आणि आत्ता जे आपण ॲनालिसिस केलं ते तुम्हाला कसं वाटलं नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो चार्ट ॲनालिसिस केल्याशिवाय मार्केटमध्ये प्रॉफिट करणं थोडंसं अवघड आहे. ठीक आहे, जेव्हा तुम्ही शिकाल ना तेव्हा काहीच या ठिकाणी अवघड नाही. तर आपल्याला वेट करायचा सेटअपचा आणि त्यानंतर ट्रेडचा प्लॅन या ठिकाणी करायचा आहे. तर चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.